या ठिकाणी गंभीर असा अपघात घडलेला आहे आणि तीनपेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेत असं समजतं.
याच्यामध्ये नगरपासून तर कल्याण हायवे जो आहे तो NH 61 highway number आहे आणि या हायवेवरती गुळुंजवाडी नावाचं गाव आहे आणि गुळुंजवाडीच्या गावापासून नगर साईडच्या दिशेला एक आणे नावाचा छोटासा घाट आहे, तिथं तीव्र उतार आहे. तिथून वाहने जे काही हेवी व्हेकल्स आहेत ते एकदम जोरात येतात, म्हणून प्रशासनाने त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकून सुद्धाही त्याचा कधी कधी उपयोग होत नाही. परंतु या गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीचं देवाज्ञा झाली होती, त्याच्या अंत्ययात्रेसाठी रोडच्या बाजूलाच ती स्मशानभूमी आहे, तिथं ते अंत्ययात्रा करून ते रिटर्न गावाकडे जात असताना हा अपघात झाला. सदर अपघातामध्ये एक मुलगा, एक महिला आणि एक पुरुष मयत झालेला आहे आणि त्याचप्रमाणे 7 ते 8 नागरिक जखमी आहेत आणि त्याचप्रमाणे आळेफाटाकडून नगरकडे जाणाऱ्या ज्या 3 कार्स आहेत आणि 3 मोटरसायकली यांनाही त्या ट्रकनी धडक मारून त्यांचाही अपघात केलेला आहे. हा मोठ्या प्रमाणाचा गंभीर स्वरूपाचा अपघात आहे, तर त्याच्यावरती प्रशासन कारवाई करत आहे, गुन्हा दाखल करून पुढील कारवाई होणार आहे. परंतु नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत ते आल्यानंतर नागरिकांची मागणी जी आहे की रिंग रोड होण्यात विनंती आहे. रिंग रोड झाल्यानंतर त्यांनी आम्हाला निवेदन आणि आश्वासन द्यावं लेखी स्वरूपात, त्यावेळेस आम्ही रस्ता रोको रस्त्यावरती बसलेले बाजूला हो, असे त्यांची तीव्र भावना आहे. तर त्यांना आम्ही समजून सांगून रस्ता लवकरात लवकर मोकळा करत आहोत आणि नॅशनल हायवेवाले पण येत आहेत आणि सध्या परिस्थिती शांत आहे.
सर, ज्या ट्रकने हा अपघात केलेला आहे त्याचा ड्रायव्हर कुठे आहे?
त्याचा ड्रायव्हर काय मला कल्पना नाही, मी आत्ताच आलेलो आहे. तर तो ड्रायव्हर एखाद्या वेळेस पळून गेला असेल, पण तपासात तो निष्पन्न होऊन त्याला आम्ही अटक करून टाकू.
सर, आतापर्यंत किती लोक मृत आहेत यामध्ये?
3 लोक मृत आहेत, बाकीचे जखमी आहेत. त्यांच्यावरती आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहे.
सर, आंदोलनकर्त्यांनी इथं रस्ता रोको केलेला आहे. दोन्ही साईडला जवळजवळ कित्येक किलोमीटर वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. कसं मार्ग काढाल?
त्याच्यात ते नॅशनल हायवेचे अधिकारी आल्यानंतर पोलीस प्रशासन मध्यस्थी करून हा मार्ग मोकळा करून टाकू आपण आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासन घेत आहे.
Thank you sir.